ओके, आपल्या इथं थाळी लागते इथे, अनलिमिटेड थाळी. इथं राईस नाईन्टी नाईनमध्ये आपल्याला अनलिमिटेड थाळी मिळते इथे. डाळ भाजी आपण घरगुती जेवण जसं खातो ना त्या प्रकारे इथे चव आहे. चपात्या बनवण्याचा प्रोसेस चालू आहे आता. तरी दिवसाला काका किती लागतात तरी चपात्या आता? आता
सव्वाशे चपाती जाते.
सव्वाशे चपाती जाते ना? ओके.
मी रोज जेवायला येतो.
रोज जेवायला देते?
दुपारी जेवण घरी जातच नाही, इकडेच इकडे येऊनच जेवतो मी रोज.
अच्छा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज मी दुपारचं असं जेवण करायला आलो, व्हेजमध्ये जेवण करण्यासाठी आलेलो आहे. मी आता आहे आपला महात्मा फुले रोड. हे बघा, ह्या साईडला पुढे गेलात ना डोंबिवली स्टेशन आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग डिस्टन्स. आणि ह्या साईडला आहे ना पुढे इथे इथे आहे पुढे महाराष्ट्र डेपो आणि त्याच्याच इथे बाजूला इकडे एक छोटंसं खानावळ टाईप आहे. हे बघा, कष्टभंजन कॅफे. इथे आपल्याला आहे ना फक्त नाईन्टी नाईनमध्ये अनलिमिटेड थाळी, व्हेज थाळी मिळते. तर व्हेज थाळीमध्ये काय काय व्हरायटीज आहेत, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत त्या बघूया आपण. दुपारचं जेवण करूया आणि काय टेस्ट आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आता श्रावण महिना चालू आहे तर जरा व्हेजच ट्राय करू आपण. इथे व्हेजच मिळतं, प्युअर व्हेज. तर बघूया काय काय मिळतं इथे. हे बघा, असा कॅफे आहे इथून आतमध्ये. तर आपल्यासोबत पिऊ पण आले इकडे. तर बोललो बघूया जरा दुपारचं आपण काहीतरी बाहेर काहीतरी खाऊया. आज हिचा उपवास आहे तर ती खिचडी खाणार ना. ओके. आणि मी थाळी ट्राय करणार आहे जी अनलिमिटेड थाळी मिळते नाईन्टी नाईनमध्ये. हे बघा, इकडे छोटंसं कॅफे आहे इथे आतमध्ये. हा इकडे सिटिंग एरिया आहे. चार टेबल लावलेले आहेत इथे, सिटिंग एरिया, छोटा सिटिंग एरिया आहे. इकडे आपले दादा आहेत ज्यांनी आता कधी चालू केलं आहे दादा हे?
महिना झाला.
एक महिना झाला ना? ओके. नाव कसं आपलं?
चिराग महेश राजन.
ओके. आणि आपल्या इथे व्हेज नॉनव्हेजमध्ये पण आहे की फक्त pure veg?
Pure pure veg pure.
Okay. त्यामध्ये काय काय येतं आपल्याला?
थाळीमध्ये दोन भाज्या, दाल राईस, पापड, लोणचं ते तर आहेच.
हो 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 हो.
नंतर गुलाबजांबू आणि दहीवाटी.
ओके. आणि
गुलाबजांबू, दहीवाटी आणि पापड ते वन टाईम आहे. त्याच्यानंतर चार्जेस
बाकी घ्याल ते अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
ओके. बघूया आपण अनलिमिटेड थाळी आपली आज आपण ट्राय करूया. आणि कधी आलात तर या इथे डोंबिवली स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
दोन मिनिटाचा महात्मा फुले हॅपी होमच्या समोर.
महात्मा फुले रोड आहे हा. कोणता?
हॅपी होमच्या समोर happy Home office आहे ना खाली.
Happy home. ओके, हॅपी होमच्या समोर आहे बघा. इथे बघ पाहताय तुम्ही, हॅपी होम आहे हे बघा, त्याच्या जस्ट ऑपोजिटला. आणि पुढे गेलात तर महाराष्ट्र बुक डेपो आहे. हा डोंबिवली स्टेशनवरून रोड आला, महात्मा फुले रोड. हे बघा, त्यात बाजूला एक छोटंसं कॅफे आहे इथे. तर आता मी ते जेवण करणार आहोत.
ओके, आपल्या इथं थाळी लागते इथे, अनलिमिटेड थाळी. इथं राईस. अच्छा, भाजी कोणती आहे का?
भाजी मटकी आहे,
मटकी आणि
सुका बटाटा, भेंडी आहे.
ओके, या साईडला मटकी आहे भाजी आज पातळमध्ये आहे आणि दोन सुक्या भाज्या. ही कोणती आहे? भेंडी. तर इकडे आपली थाळी आलेली आहे, पापड आहे, चपाती आहे आणि राईस आहे, कांदा, लोणचं. इकडे भेंडीची भाजी आहे, मसाला भेंडी आहे ना, मसाला भेंडी इथं माझी माझी फेवरेट आहे भेंडी. मटकी, मटकी थोडी पातळ आहे भाजी, डाळ आहे इकडे, गुलाबजामुन आणि दही आहे. अशी हे पूर्ण थाळी आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये अनलिमिटेड काय मिळतं?
सगळे फक्त दही आणि हे नाही, आणि पापड नाही,
राईस, चपाती, दही आणि गुलाबजामुन फक्त अनलिमिटेड नाही मिळत. बाकी तुम्ही आहे ते अनलिमिटेड अजून तुम्हाला लागेल ते घेऊ शकता, पोटभर जेवू शकता.
चपाती आहे भाजी,
फक्त प्लेटमध्ये काय टाकू नका. अशी ही अनलिमिटेड थाळी आहे नाईन्टी नाईनमध्ये. बघा बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि आपली इकडे थाळी आलेली आहे. पिऊचा उपवास आहे तर तिच्यासाठी आपण खिचडी मागवलेली आहे, खिचडी पण मिळते. अजून काका काय काय मिळतं आपल्या इथे?
मिसळ पाव.
मिसळ पाव, अजून
बाकी आता चालू करायचं पावभाजी सगळी चालू करायचं.
बाकीचे अजून आयटम चालू करणार आहेत. ओके, नवीनच आहे आता, किती एक महिना झाला, एक महिना झाला.
नाही चालू.
तर आपण फूड टेस्ट करूया. दुपारची वेळ आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे. मस्तपैकी श्रावण महिन्यात व्हेज खाऊया, प्युअर व्हेज. आपण पहिली माझी फेवरेट भाजी आहे ती टेस्ट करूया, भेंडी.
तुम्ही पण घ्या ना एक प्लेट, तुम्ही पण घ्या.
हा हा, तिथे उपवास आहे, हा ते खिचडी खाणार आहे.
उपवास उपवास
भेंडी माझी फेवरेट, मस्त आहे, टेस्ट चांगली आहे, मस्त एकदम नॉर्मल आहे.
आपला मराठी पद्धत नाही, मराठी पद्धतीने भाजी दाल सगळं सांगितलं.
ते मटकी आहे, मटकी रश्श्यामध्ये आहे मटकी ओली, एक नंबर.
तुम्ही चहा घेता?
पण आपल्याला ना भाजलेला भाजलेला पापड मिळतो खायला.
हो, तुम्ही चहा घेता का? काय दिला?
मस्त जेवण आहे ना, एक नंबर आहे. थाळी अजून माझी खायची बाकी आहे, पद्धतशीर एकदम जेवण होणार आहे. नाईन्टी नाईनमध्ये आपल्याला अनलिमिटेड थाळी मिळते इथे.
डाळ भाजी आपण घरगुती जेवण जसं खातो ना त्या प्रकारे इथे चव आहे, मस्त. मला आवडली भेंडी मटकी,
काय बोलता? काय ताट घ्या.
माझी फेवरेट आहे भेंडी,
काय पाहिजे का?
एक नंबर. जर पिऊचा उपवास नसता तर तिने पण ट्राय केली असती बा आजची ही थाळी.
तुम्हाला पाहिजे का?
आपण नंतर कधीतरी तिला घेऊन येऊ इथे टेस्ट करायला. बोललो इथूनच जात होतो तर दुपारचं जेवण करायचं होतं मला, आम्ही चाललो जरा बाहेर, तर बोललो इथे चांगलं जेवण मिळतं, तर आपण बोललो फूड टेस्ट करूया. आणि इथे डोंबिवलीमधून जर का कोण असतील ना तर ते इथे दुपारचं जेवण वगैरे करायला येऊ शकतात, रात्रीचं पण जेवण करायला येऊ शकतात इथे.
ठीक आहे. बोला ना आपण कुठे आहे गाडी? हा लगेच येतो.
खूप छान. बघा आता इकडे पण या साईडला पण बसलेले आहेत,
चला कचरा कुठं आहे?
कस्टमर चालू असतात कंटिन्यू.
कचरा वाडा आहे बघ. किती
मटकीची भाजी बघताय, एक नंबर. मसाला नाही जास्त हा ना, मसाल्याची नाही आहे, पण जी अशी चव येते ना अप्रतिम चव, भारी.
अभी नहीं आते.
पोटभर जेवण करायचं.
रस्सेवाली.
हां, रस्सावाली, जे रस्सावाला भाजी असते खायला मस्तच लागते.
भेंडी आधी तळलेली आहे.
हम्म, फ्राय केलेले मसाला आहे,
आधी तळलेली आहे, मग मसाला बनवून.
नंतर मसाल्यामध्ये बनवले ना फ्राय केल्यानंतर. आणि मटकी आहे ना मेन, मटकीची भाजी ही अशीच चांगली लागते खायला. इकडे गुलाबजामुन पण आहे,
वाटण नाही घालायचं. वाटण नाही घालायचं.
वाटणाची नाही एवढे कांद्यामध्ये मस्त वाटते ती, ती चवच वेगळी लागते.
कांदा आणि टोमॅटो.
हे बघा मस्त बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे आता. या मस्तपैकी दुपारचं जेवण करायला आपल्याला याच्यामध्ये ना दोन चपात्या मिळतात. ओके, पिऊसाठी आहे ना इकडे साबुदाणा खिचडी मागवली आहे, कारण पिऊचा उपवास आहे. कशी सांगितले आपण सांगू तशी बनवून देतात ना, तिखट किंवा गोड किंवा मीडियम पण असते, गोड तिखट.
छान आहे.
हा आवडली, छान आहे.
छान आहे.
आणि इथे मिसळ पाव पण मिळतो इथे, स्पेशल आहे इथली मिसळ आणि थाळी. नेक्स्ट टाइम कधीतरी मिसळ खायला येऊ. इकडे कंटिन्यू असे दुपारचे कस्टमर चालू असतात. आणि आमचं मस्त जेवण पण झालं आहे. पिऊनी खिचडी मागवलेली, मी मस्तपैकी थाळी मागवली होती अनलिमिटेड, आणि मस्त पोटभर जेवण झालं आहे.
बघा आमची तयारी
आणि इकडे
यातून काढून घ्या.
या ताई आले तिथे चपाती बनवण्यासाठी. आणि कशा मशीनने चपात्या बनवत नाही, हाताने बनवतात ना, लाटल्या जातात चपात्या, त्या खायला मिळतात इथे आपल्याला.
मी जरा
बनवतात आता. हे बघा, आता चपात्या बनवण्याचा प्रोसेस चालू आहे आता. तरी दिवसाला काका किती लागतात तरी चपात्या आता? आता
सव्वाशे चपाती जाते, सव्वाशे
सव्वाशे चपाती जाते ना? ओके. आता चालू आहे, आता वाजलेत, लाईव्ह टाईम दाखवतो तुम्हाला, दीड वाजत आला आहे. आणि आता जास्तीत जास्त असं दुपारचे जेवण करायला इकडे बरेचसे लोक येतात इकडे. हे बघा, इकडे सिटिंग एरिया थोडा कमी आहे, वाढेल फ्युचरमध्ये. चला, आमचं जेवण झालं आहे मस्तपैकी.
पाव,
कशी होती टेस्ट? चांगली होती खिचडी, खास करून आवडली.
छान खिचडी छान मला आवडली.
आणि तो थाळी खाल्ली असतीस ना, ती पण मस्त आवडली असती तुला. आपण नेक्स्ट टाइम जेव्हा तुझा उपवास नसेल त्यावेळेस येऊ आपण.
खिचडी भारी छान.
आपल्या इथे काय काय भेटतं? मिसळ, मिसळपाव आणि वडापाव.
मिसळपाव, वडापाव, ताट.
ओके, वडापाव पण असतो.
पावभाजी चालू करायचं होतं आहे पावभाजी.
अच्छा अच्छा, पावभाजी पण चालू करणार आहात. आता स्पेशल म्हणजे आपल्याकडे थाळी आणि मिसळपाव.
दोन.
ओके. हे बघा, इथेच आहे ना पुढे Happy Home आहे, त्याच्या जस्ट अपोजिटला आहे इथे. हे बघा,
हो, आमच्या समोरच आहे.
डेली कस्टमर. हे बघा, जेवण करायला आहेत. काय इथलं काय स्पेशल काय ऑर्डर करता तुम्ही?
स्पेशल म्हणजे थाळीच खातो.
थाळी,
थाळी आणि पण बेस्ट म्हणजे घरातलं जेवण आहे, घरातलं जेवण.
बेस्ट थाळी. ओके ओके, अनलिमिटेड थाळी मिळते इथे, पोटभर जेवण.
अनलिमिटेड पोट भरून. आणि चपाती तर घरातली जशी चपाती. मी रोज जेवायला येतो रोज.
रोज जेवायला येते?
दुपारी जेवण घरी जातच नाही, इकडे इकडे येऊनच जेवतो मी रोज.
अच्छा, thank you.
Okay.
चला, आमचं पण जेवण झालंय आणि आम्ही आता निघू. तर चला, मस्त आम्ही दुपारचं जेवण करायला होतो इथे.
काय मजा या
मस्त पोटभर जेवण झालं आणि आम्ही आता इथून निघतोय. सो हा आजचा छोटासा व्हिडिओ. इथे कधी आलात ना तर या, स्टेशनपासून जवळच दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर कधी आलात तर या. मी स्क्रीनवरती इथला काकांचा नंबर पण देतोय, त्यांना कॉल करून आलात तर अतिउत्तम.
भीक मागे, भीक मागे.
काका, ब- बंद कधी असतो?
बुधवारी
फक्त बुधवारी बंद असतो. बाकी आपला टायमिंग काय असतो इथला?
सकाळी बारा ते आठ अकरापर्यंत
बारा ते रात्री अकरा.
चालू असते.
नऊ वाजल्यापासून मिसळपाव चालू असतो.
मिसळ
फक्त जेवण दुपारी.
दुपारी जेवण.
जेवण फक्त साडे अकरा नंतर.
ओके. नाश्त्यामध्ये काय काय असतं सकाळी?
मिसळ असते, शिरा असते.
ते मिसळ पाव
शिरा आणि मिसळपाव. ओके. लवकरच अजून आयटम वगैरे वाढवतील, वडापाव वगैरे, समोसा वगैरे चालू होईल सावका सावकाश.
चालू करा.
तर चला, हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला, भेटतो असेल कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
Zero nine eight two zero six two four five two four four.
काका, तुमचा नंबर बोला ना इथे. हां हां five two five two four. Okay, काकांचा नंबर पण देतो स्क्रीनवरती, कधी आला तर कॉल करून या इथे. मस्त. चला, आता जरा पाऊस थांबला आहे. हा बघा, त्यावेळी डोंबिवलीला जातात ह्या गाड्या सगळ्या. पुढेच इथे स्टेशन आहे, दोन मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.